काय रे, कवितेला चिठ्ठी माझ्या नावानं कोणी लिहिली होती?
न- नाही, मी मी नव्हती लिहिली, आम्ही नव्हती लिहिली. नाही.
ए थांब, मीच दिली ती चिठ्ठी. काय करणार आहेस? अरे बोल की.
खरंच भावा thank you. खरंच भावा, तुम्ही जर चिठ्ठी नसती लिहिली ना तर मला कळालंच नसतं कवितेच्या मनात माझ्याबद्दल काय आहे. खरंच thank you बाबा. आणि ते लव्ह लेटर लिहिलं नसतं आणि ते गुलाबाचं फूल आणि कॅडबरी दिली नसती तर हे शक्यच नसतं. अरे तुमचे मानावे तितके उपकार कमीच आहेत. खरंच thank you. चला येऊ का मी? येतो.
भावा, आपल्यामुळे त्याचं काहीतरी चांगलं झालं, त्याचं जुळलं, लय मस्त झालं भावा.
अरे ती कविता ना मला आवडती आणि हे सगळं उलटच झालंय. त्या कविता पुढं त्या स्वप्नीलची डिमेज डाऊन होण्यासाठी मी हे सगळं केलं.
अहो डॉन, मग तुम्ही आधी नाही वय सांगायचं, त्याच्या जागेवर मग तुमचं नाव लिहिलं असतं.
अजून पण वेळ गेलेली नाहीये.
आपण तर चांगले मित्र आहोत ना? आपण दोस्त आहे चांगले.
काय?
हो.
म्हणजे ते तू नाही दिलं होतंस का?
अगं नाही नाही, आपण तर चांगले मित्र आहे, मी कशाला देऊ? त्या सक्षमनं काहीतरी गंमत केली असेल.
ते लव्ह लेटर तू दिलं नव्हतं?
नाही.
म्हणजे मी तुला आवडत नाही?
अगं तसं नाही, आपण चांगले दोस्त आहे.
प्रेम बिम तर आपल्यात तसं काही नाही, आपण चांगले मित्र आहे. कविता, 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 मला बोलायचंय. कविता, कविता, कविता ऐक ना. कविता, कविता थांब ना.
मला नाही बोलायचं.
अगं मला चिठ्ठीबद्दल बोलायचंय. कविता,
त्याच्याबद्दल तर अजिबातच नाही बोलायचं.
अगदी चिठ्ठी कोणी लिहिली मला माहिती आहे.
हे तर तुम्हाला कालच सांगितलंयस, नवीन काय त्यात?
अगं मला कळालंय ती चिठ्ठी कोणी लिहिली आहे ती.
हो का? मग आता मी एक काम करते, ज्याने कोणी चिठ्ठी लिहिली आहे ना त्याला जाऊन सांगते की माझं पण तुझ्यावरती प्रेम आहे. मग तो पण बोलेल माझं पण तुझ्यावरती प्रेम आहे. मग तर खुश.
ए, काय करतोयस?
हा कुठं काय? काय नाही.
कसला विचार करतोय?
अरे ती कविता आहे ना कविता, तिला जाऊन मी आता विचारणार आहे.
कसलं विचार चालवल्यात? जरा थांबवला का?
का मी काय दिसाय चांगला नाही वे?
अरे ती कविता कुठं, तू कुठं? तुला वाटतंय का ते हो म्हणत?
वाटतंय की वाटाय काय नाही झालं. अरे ती जी चिठ्ठी दिलती ना चिठ्ठी, त्यातले जे शब्द आहेत ना ते माझ्या मनातले लिहिलते रे, आणि तिला वाटलं की ते स्वप्नीलने दिल्यात म्हणून.
अरे तेच तर ना, तिला वाटतंय ती चिठ्ठी स्वप्नीलने दिली आणि तुझं काय माहितीस? आणि ती स्वप्नीलचाच विचार करेल ना, तुझा कसा करेल?
अरे तेच ना, तिला मी जाऊन सांगणार आहे की त्या चिठ्ठीतल्या फिलिंग्स मी लिहिल्यात ते, आणि ती चिठ्ठी पण मीच दिली. मग तर मला हो म्हणाल ना.
हा, म्हणजे आता तुझं कविता वाचन चालू होतंय वाटतं.
मग आता बघच उद्या शाळेत काय राडा होतोय ते.
कविता ऐक ना कविता,
काय बोलायचं आहे आता तुला?
मला तुझ्याबद्दल आणि माझ्याबद्दल थोडं बोलायचं होतं. ते
काय काय बोलायचंय तुला आता? जे काय बोलायचंय ना ते कालच बोललास ना तू. तुला कालपासून सांगते मी, माझ्या मागं मागं येणं बंद कर, तरी तुला कळत नाही का? कशाबद्दल बोलायचंय?
तेच की काल दिलेल्या चिठ्ठीबद्दल.
मला खूप उशिरा समजलं की माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी ह्या गोष्टीवर खूप विचार केला. आपण मित्र काय, आपलं का जमतं, आपली कधी भांडणं पण झाली नाहीत. खरं तर मी आधीच समजून घ्यायला पाहिजे होतं, पण हे तुझ्या मनात होतं म्हणून तू बोलून दाखवलंस. पण आता या क्षणाला सांगतोय माझं तुझ्यावर प्रेम आहे. सांगतो आज I love you.
काय बोलतोयस हे तू? आता उशीर झालाय, आता काय बोलून काय फायदा नाहीये. आता माझ्या मागं मागं येऊ नकोस.
कविता.
कविता, मला काहीतरी बोलायचं आहे तुझ्यासोबत महत्वाचं.
काय बोलायचंय?
अगं ऐकून तरी घे मी काय बोलतोय ते.
काय ते लवकर बोल, आधीच डोकं फिरलंय माझं.
डोंट वरी, हम है तो क्या गम है.
ए माकडा, तुझी शेरोशायरी झाली असेल ना, मुद्द्याचं बोल पटकन.
अगं ती सक्षमनं चिठ्ठी दिलती की नाही स्वप्नीलच्या नावाने,
त्याचं काय?
त्या चिठ्ठीतल्या फिलिंग्स माझ्या आहेत आणि ती चिठ्ठी मी द्यायला लावलेली त्याला, आणि तुझ्याबद्दलच्या सगळ्या फिलिंग्स माझ्या मनात त्याच आहेत. खरं तर तू मला लय आवडती, असं मला वाटतं तू माझी बायको असावीस. खरं मला काय सुचत नाहीस, तूच मला सगळीकडे दिसतीस.
म्हणजे त्या दिवशी सक्षमने चिठ्ठी दिली होती ती तू दिली होतीस, स्वप्नीलने नाही?
हो.
मला खूप आवडली चिठ्ठी ती.
खरंच आवडली होय तुला चिठ्ठी?
किती छान लिहिली होतीस तू चिठ्ठी. तू जरी डायरेक्ट येऊन बोलला असतास ना तरी मी तुला होकार दिला असता. चिठ्ठी द्यायची काय गरज होती, डायरेक्टच बोलायला पाहिजे होतंस ना. तू चिठ्ठी खूप मस्त लिहिलीस, मला विश्वासच बसेना झालाय माझ्यावर एवढं कोण प्रेम करते. तुझ्या चिठ्ठीमुळे कळलं तरी तुझ्या मनात काय आहे.
मग ऐक की, कधी उत्तर देशील तू माझ्या लव्ह लेटरचं?
त्या चिठ्ठीचं उत्तर मी तुला दोन दिवसात देईन. हां
चालतंय चालतंय, पण आठवणीनं दे बर का, वाट पाहतोय तुझी.
मग खूप छान वाटलं चिठ्ठी दिलीस ते. चल येऊ.
अरे बघ, तिला सांगून आलो की नाही.
होईल का? पण नक्की म्हणली तर काय ती?
अरे ती म्हणली दोन दिवसानंतर लगेच उत्तर देते.
लका कस काय असं म्हणली बरं?
हा मग. आणि माकडा, तुला वाटत होतं की ती मला मारल, अरे तसं काहीच झालं नाही. आणि मी काय असा तसा आहे वे की मला कोण पण उठून मारल म्हणून.
होईल का? बरोबर आहे.
हा मग.
ए ती बघ स्वप्ने आले.
अरे येऊ दे येऊ दे.
क्षितिज, थोडं बोलायचं होतं.
बोल की. बोल की, काय बोलायचंय? अरे लवकर बोल, आज मी खूप खुश आहे बघ. हा
बोल बोलला का लवकर, आम्हाला पार्टीला जायचंय. चटाडन पार्टी देणार आहे.
अरे त्या चिठ्ठीबद्दल बोलायचं होतं.
हा, बोल की मग.
तेच किती चिठ्ठी दिली ना त्या दिवशी तू,
हा, तुझं काय? अरे बोल की मग, एवढा कापतीस कशाला? बोल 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 चल.
तेच की तिला कळालं ना तू चिठ्ठी लिहिली होती, मी नाही. मी बघितलं मागाशी तू कविताला तेच सांगत होतास ना.
मग तुझं काय?
ऐक की भावा, ती कविता म्हणली ना तुला दोन दिवसांनी उत्तर देते, पण ती तुला नाहीच म्हणणार यार. ती मला जळवायसाठी तशी म्हणली.
आ, अरे तू नाही म्हणलास म्हणून तर ती मला हो म्हणली, आणि म्हणजे ती दोन दिवसानं मला होच म्हणणार आहे. आ.
लका तुझ्यासाठी आम्ही दोघांनी इतका प्रयत्न केला तुमच्या दोघांचं जुळाव म्हणून, आणि तू तिला डायरेक्ट तोंडाव नाही म्हणला होय? काय लका? आणि तर माझ्या भावाचं चांगलं होतंय, तुला पट नाही होय, जळायला लागला होय त्याच्या. हा हा
अरे आपण चांगले दोस्त आहे ना.
तुला आधी करायला पाहिजे होतं नाही.
अरे अरे तसं नाही भावा, एका पोरीमुळे आपल्या दोस्तांच्यात कशाला फूट पडली पाहिजे.
हे बघ मित्रा, दोस्ती दोस्तीच्या ठिकाणी आणि गर्लफ्रेंड गर्लफ्रेंडच्या ठिकाणी, आणि गर्लफ्रेंड आली ना की दोस्ती तुटती. आमच्या दोघांची नाही, आपल्या दोघांची तर तुटू शकते. हा, आणि तू आता मधी मधी करणं बंद कर, आणि आता आमच्या लग्नाला ये, बोलवतो तुला. हा thank you बाबा, येऊ का? चल.
चल चल पार्टीला जायचंय.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा.
कविता, तू मला लय आवडतीस, इतकी आवडती ना की काय सांगू तुला. हात दे ना तुझा.
लय आवडतीस तुम्हाला, इतकी आवडती ना, म्हणजे काय काय सांगू तुला. अगं अगं इकडे की, अगं इकडे की, अगं इकडे की, अगं इकडे की, अगं इकडे की.
ए तुमच्या तर
अरे तू आहेस वे?
लगा येडबीड झालंय काय? ह्याची लक्षणे नीट नाही दिसत.
अरे अरे काय झालं ती सांग.
पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा. हे पाटी पुस्तक दप्तर वही खडू आणि फळा, दोस्तांच्या दोस्तीचा वर्गात भरला मेळा.
पोरं झाली गोळा अन भरली माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा.